जुन्नर तालुक्यातील नारायणगावजवळ पुणे नाशिक महामार्गालगत डिंभे डाव्या कालव्याजवळ रक्त तपासणीचे हजारो सॅम्पल ट्यूब कालव्याच्या कडेला टाकल्याचा हा धक्कादायक प्रकार उघड झालाय. या ट्यूबमध्ये विविध प्रकारच्या आजारांचे रक्त असू शकते आणि हे रक्त पाण्यात जाऊन इतरांनाही त्यामुळे धोका होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. त्यामुळे अशा प्रकारे सॅम्पल ट्यूब फेकणाऱ्या संबंधितावर कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून करण्यात येते.
पाटाचं पण दाखव, पाटाचं. हम्म इकडे नको, हवे नको काढू, हे काढ, हम्म, काढ. डायरेक्ट कॅनलमध्ये पडलेलं, कॅनलमध्ये पडलेलं पण दाखव, कॅनलमध्ये पडलेलं दाखव.